नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील रेशनकार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी. सरकार देणार रेशन कार्डवरती ह्या वस्तू मोफत. ह्या संबंधीचा शासन निर्णय सरकारने प्रसिद्ध केलेला आहे. सविस्तर जाणून घेऊया. महाराष्ट्र शासन अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग शासन निर्णय क्रमांक त्यासंबंधीचा GR सरकारने प्रसिद्ध केलेला आहे. राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत पात्र शिधापत्रिक धारकांना गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रति शिधापत्रिका एक शिधा जिन्नस संच आनंदाचा शिधा वितरित करण्याबाबतचा शासन निर्णय सरकारने प्रसिद्ध केलेला आहे. या शासन निर्णयाअंतर्गत तुम्हाला या शिधा आनंदाचा संच आनंदाचा शिधा ह्या अंतर्गत तुम्हाला काय कुठल्या वस्तू मिळू शकतात त्यासंबंधीची शासन निर्णय इथे झालेला आहे. गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रत्येकी 1 किलो या प्रमाणात रवा, चना डाळ, साखर 1 लिटर या परिमाणातील सोयाबीन तेल हे शिधा जिन्नस समाविष्ट करण्यात असलेला आनंदाचा शिधा प्रति शिधापत्रिका एक शिधा जिन्नस दिनांक 15 ऑगस्टपासून तुम्हाला इथे मिळू शकतो ते 15 सप्टेंबर 2024 ह्या एक महिन्याच्या कालावधीत ई पास प्रणालीद्वारे 100 रुपये प्रति संच या सवलतीच्या दराने वितरित करण्यास मान्यता देत आहे. आनंदाचा शिधा तुम्हाला इथे पुढच्या महिन्याच्या 15 ऑगस्टपासून मिळणं चालू होणार आहे. गणपतीच्या सणानिमित्त ते 15 सप्टेंबरपर्यंत तो तुम्हाला इथे मिळत आहे. त्या संबंधीचा शासन निर्णय इथे सरकारने घेतलेला आहे. त्याच सार्वजनिक व्यवस्थे अंतर्गत जे काही दुकानं आहेत त्या सर्व रेशन दुकानावरती तुम्हाला हा आनंदाचा शिधा मिळू शकतो पुढच्या महिन्यामध्ये. त्या संबंधीचा GR सरकारने इथे प्रसिद्ध केलेला आहे. धन्यवाद मित्रांनो.